श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे शुक्रवार आणि दिनांक आहे पंधरा नोव्हेंबर. तर या दिवशी आलेली आहे कार्तिक पौर्णिमा. या पौर्णिमेला कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून देखील ओळखलं जातं. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी पौर्णिमा तिथी ही कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. या दिवशी देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. असे म्हटले जाते की या दिवशी भगवान शिव आणि विष्णूंची भेट होते. यंदा कार्तिक पौर्णिमा ही पंधरा नोव्हेंबर शुक्रवारी असणार आहे. या दिवशी दिवे लावले जातात किंवा नदीच्या किनाऱ्यावर दिवे तरंगण्याची पद्धत देखील आहे. याला दीपदान असं म्हटलं जातं. तुळशी विवाह हा देव उठणी एकादशीच्या दु दिवशी साजरा केला जातो. त्यानंतर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी साजरी करण्यात येते. पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने ती त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे देव आणि या दिवशी गंगेच्या किनाऱ्यावर एकत्र येऊन दिव्यांचा उत्सव साजरा करण्यात येत असतो. कार्तिक पौर्णिमाचा दिवस हा स्नाना का स्नान करण्यासाठी खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी गंगा नदीत जाऊन स्नान केल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि अनंत फळ मिळते. देव या दिवशी देवदिवाळी देखील साजरी केली जाते. पहा, अशा पवित्र दिवशी आपल्याला भगवान शिवशंकर, भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा अर्चा तर करायचीच आहे. त्याचबरोबर आपल्याला काही वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे उपाय देखील करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, उद्या शुक्रवार आहे, कार्तिक पौर्णिमा आहे आणि या दिवशी सकाळीच आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. या झाडाचं पान आपण सकाळी जर आपल्या घरामध्ये घेऊन आला तर तुमचा कोणताही शत्रू असू द्या, तो तुमच्या घरी येईल आणि तुमची माफी मागेल, तुमच्यासमोर गुडघे टेकवील. इतका हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तुमच्या कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, त्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय कसा करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका आणि व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ह्या असतात.
अगदी माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये थोडी का होईना काहीतरी इच्छा ही असतेच. आणि पहा, ह्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तडजोड करतो आणि कधी कधी काय होतं, आपण खूप सारे कष्ट मेहनत करूनसुद्धा आपल्या इच्छा ह्या अपूर्णच राहतात, त्या पूर्ण होत नाही. पहा, याचं कारण असंही असू शकतं की तुमच्या कुंडलीमधले जे ग्रह आहेत तर ते कमकुवत असू शकतात. पहा, जर अशा कुंडलीतले ग्रह जर आपले कमकुवत असतील आणि अशा विशिष्ट तिथी ज्या असतात, पौर्णिमा, एकादशी, चतुर्थी, त्याचबरोबर अमावस्या, अशा काही विशिष्ट तिथी असतात ना, आणि त्याचबरोबर काही सणवार असतात, तर यावेळेत काही आपण जर प्रभावी उपाय केले तर त्याचे पुण्यफळ आपल्याला नक्की प्राप्त होते. आपल्या ज्या इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण करण्यासाठी ह्या ज्या तिथी आहेत ह्या खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. असे उपाय जर आपण केले तर आपले ग्रहदोष जे आहेत तर ते दूर होऊन जातात, आपले ग्रह कमकुवत असतात ते मजबूत होतात आणि त्यामुळे आपल्याला आपल्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत तर त्या पूर्ण होण्यास मदत होते. त्याचबरोबर बघा, आपल्याला कुणी नजरदोष लावलेला असेल, एखादा आपला शत्रू असेल आणि तो आपलं कधीही चांगलं होऊ नये यासाठी प्रयत्न करत असेल, म्हणजेच आपण कोणतेही काम करायला गेलो त्यामध्ये अडथळे निर्माण करत असेल, या कारणामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये खूप संकट अडचणी ह्या येत असतात. तर पहा, तुमच्या इच्छा ह्या कोणत्याही असू शकतात. घर घेण्याबाबत असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल, मुलांच्या प्रगतीबद्दल असेल, पतीच्या प्रगतीबद्दल असेल किंवा कुटुंबाच्या प्रगतीबद्दल असेल किंवा तुम्हाला एखादी गाडी घ्यायची आहे त्याबद्दल असेल, कोणतीही तुमची इच्छा असू द्या, ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला शुक्रवार, उद्या शुक्रवार आहे गु आणि त्रिपुरारी पौर्णिमा आहे, या दिवशी हा उपाय नक्की करायचा आहे. पहा, उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि ब्रह्ममुहूर्तात तुम्ही जरी उठले तरीसुद्धा चालणार आहे, कारण हा मुहूर्त अतिशय महत्त्वाचा असतो. तर मग ह्या मुहूर्तावर जर तुम्हाला उठणं शक्य झालं तर नक्की उठा आणि स्नान करा. स्नान करण्यासाठी जर तुमच्या आसपास जवळ नदी असेल तर त्या नदीवर जाऊ शकता. नदीवर जाऊन स्नान केलं तर तुमच्या कितीतरी हजार पटीचं पुण्य तुम्हाला प्राप्त होतं. तुमच्या जीवनातील पाप, संकट, अडचणी ह्या दूर होऊन जातात. जर तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही घरी स्नान केलं तरी चालेल, परंतु आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून तुम्हाला आंघोळही करायची आहे. पहा, तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गंगाजल, त्याचबरोबर तुळशीपत्र टाकून आंघोळही करू शकता. या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरातील पूजा अगोदर करून घ्यायची आहे. देवघरातील विष्णू अस विष्णूची मूर्ती असेल किंवा मग फोटो असेल तर त्यांना पुसून घ्यायचं आहे. मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक घालायचा आहे. त्याचबरोबर तिथे एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी दीपदान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. यानंतर तुळशी मातेला सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि त्या प्रसन्न वातावरणामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुम्हाला उपाय करण्यासाठी काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या तांब्याच्या कलशामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. त्याचबरोबर कच्चं दूध असतं गाईचं, ते तुम्हाला एक चम्मचभर त्यामध्ये टाकायचं आहे. एक छोटासा गुळाचा खडा त्यामध्ये घालायचा आहे. आणि तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये दोन वातींची एक वात करून तुम्हाला लावायचे आहे. त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. जर मोहरीचं तेल नसेल, जे तेल असेल ते घाला. त्यामध्ये थोडीशी काळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे. थोडेसे तांदूळ तुम्हाला सोबत घ्यायचे आहेत, हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि हे सर्व घेऊन तुम्हाला जायचं आहे पिंपळाच्या झाडाखाली. ज्या ठिकाणी तुमच्या घराजवळ पिंपळाचं वृक्ष असेल त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा असाच ठेवायचा नाही, त्याखाली तुम्हाला थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या टाकून हे हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे हळद कुंकू वाहायचं आहे आणि त्या झाडाला तुम्हाला जे काही तुम्ही कलशात पाणी घेऊन गेलेला आहात ते गोलाकार पद्धतीने त्या झाडाला घालायचं आहे. पाणी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. नंतर त्या झाडाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि त्यानंतर प्रदक्षिणा करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णू माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तुमच्या घरामध्ये जे काही समस्या अडचणी असतील त्या दूर होऊन तुमची आर्थिक प्रगती व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. पहा, तुम्हाला यानंतर त्या झाडाचं एक पान तोडायचं आहे. जर तिथे खाली पडलेलं एखादं पिंपळाचं पान असेल ते तुम्ही घेऊ शकता, नसेल तर तुम्हाला एक पान तोडायचं आहे आणि ते घरी घेऊन यायचं आहे. आणि ते पान तोडत असताना तुम्हाला क्षमा याचना मागायची आहे. म्हणजेच हे पान मी कशासाठी घेऊन चालले आहे हे सांगायचं आहे आणि क्षमा करावी, हे पान मी तोडत आहे असं करून ते पान तोडून तुम्हाला घरी आणायचं आहे. स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे. शुद्ध गंध जो आहे म्हणजेच हळद आणि कुंकवाचा गंध तुम्हाला तयार करायचा आहे आणि त्याच्यामध्ये काडीच्या साहाय्याने त्या पानावरती तुम्हाला तुमची जी इच्छा असेल तर ती तुम्हाला लिहायची आहे. आता नोकरी प्राप्ती असेल, धनप्राप्ती असेल तर शॉर्टकटमध्ये तुम्हाला ती लिहायची आहे. अशा पद्धतीने कोणतीही इच्छा असू द्या, ती इच्छा तिथे लिहायची आहे आणि ते पान तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. तर एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. हळद आणि कुंकवाच्या साहाय्याने स्वास्तिक काढायचं आहे. त्यावरती तुम्हाला स्वास्तिकला चार बिंदू साईडच्या दोन रेषा असतात त्या द्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्या स्वास्तिकवरती चण्याची डाळ जी आहे तर ती टाकायची आहे. एक मुठभर चण्याची डाळ घ्यायची आहे आणि त्यानंतर त्या चण्याच्या डाळीवर तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. यानंतर या पानाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं धूपदीप ओवाळायचं आहे आणि ते पान तुम्हाला तशीच प्लेट उचलून माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवायचे आहे. आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकमचं एक वेळा पठण करायचं आहे. संपूर्ण दिवसभर तुम्हाला ते पान तिथेच ठेवायचं आहे. माता लक्ष्मीला हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला भगवान विष्णू माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायचे आहे. सायंकाळी तुम्हाला चारच्या नंतर ते पान तिथून उचलायचं आहे. त्यानंतर ते पान उचलायचं आहे. तुमच्या घराजवळ कुठेही नदी वाहती असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे वाहत्या पाण्यामध्ये हे पान भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करून तुमची इच्छा व्यक्त करून वाहून द्यायचं आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू त्याचबरोबर अनेक देवी देवता जे काही आहेत तर ते नदींमध्ये वास करत असतात. बघा, प्रत्येकाच्या घराजवळ नदी किंवा तलाव असं काही नसतं. मग त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराजवळ एखादं देवीचं मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये जाऊन त्या देवीसमोर तुम्हाला हे पान अर्पण करायचं आहे. तर असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला उद्या कार्तिक पौर्णिमेला करायचा आहे. आता पहा, ती जी डाळ आहे चण्याची डाळ, तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही करू शकता. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.